Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रेशन दुकानांमध्ये भेट मिळणार साडी, महिला कार्डधारकांना म्हणे आवडेल. चोवीस मार्चपूर्वी वाटपाचे उद्दिष्ट. शहरात सहा हजार लाभार्थी. शहर व ग्रामीण भागातील परिसरातील अंत्योदय योजनेतील रेशन कार्डधारकांना लवकरच राज्य शासनाकडून तीनशे रुपयांची साडी भेट दिली जाणार आहे. हातमागावर विणलेली साडी लाभार्थ्यांना मिळणार असल्याने उत्सुकता निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील लाभार्थींसाठी साड्या आलेल्या असून पुढच्या आठवड्यापासून वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. अंत्योदय योजनेतील शहरातील सहा हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना साड्या मिळणार आहेत. रेशन दुकानदारांना चोवीस मार्चपूर्वी साड्यांचे वाटप होणार आहे. या योजनेतून राज्यभरातील चोवीस लाखांहून अधिक लाभार्थी कुटुंबियांना यापुढे वर्षातून एकदा मोफत साडी मिळणार आहे. सोलापूर शहरात सहा हजार तर ग्रामीण भागात एकावन्न हजार चारशे ऐंशी अंत्योदय शिधापत्रिकाधारक लाभार्थी आहेत. या सर्वांना लवकरच रेशन दुकानातून मोफत साडी मिळणार आहे. राज्यात नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर झाले आहे. सदर धोरण दोन हजार अठ्ठावीसपर्यंत लागू राहणार आहे. धोरणाअंतर्गत रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थ्यांना मोफत साडी देण्याचा प्रस्ताव होता. याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तीनशे पंचावन्न रुपयांप्रमाणे शासन प्रति साडीसाठी रक्कम देणार आहे. ई निविदा करून राज्यभरातील साडी निर्मात्यांना आवाहन करण्यात येणार आहे. राज्यातील वस्त्रोद्योगाला प्रोत्साहन देण्याकरिता ही योजना सुरू करण्यात येत असल्याची माहिती अध्यादेशाद्वारे देण्यात आली.